तुम्हाला अपात्र का ठरवू नये असा थेट सवाल सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी ajit pawar गटाला केला आहे. Supreme कोर्टात राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी झालेल्या सुनावणी दरम्यान चंद्रचूड यांनी हा सवाल केला. इतकंच नव्हे तर अजित पवारांसह एक्केचाळीस आमदारांना सुप्रीम कोर्टानं नोटीस देखील बजावली आहे. या नोटिशीला उत्तर देण्यासाठी चार आठवड्यांची मुदत दिली आहे. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणात कुणाचे आमदार होणार अपात्र, पाहूयात यावरचा स्पेशल रिपोर्ट, नाहीतर अपात्र ठराल. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी ajit pawar गटाला विचारलेला प्रश्न आता चांगला चर्चेत आलाय. तुम्हाला अपात्र का ठरवू नये असा सवाल चंद्रचूड यांनी केल्याची माहिती ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी दिली. सिद्धार्थ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी झाली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात फूट पडल्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. या सुनावणी दरम्यान तुम्हाला अपात्र का ठरवलं जाऊ नये असा सवाल सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी ajit pawar गटाला केला. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी राहुल नार्वेकर यांच्यासमोर झाल्यानंतर त्यांनी फेब्रुवारी महिन्यात त्यावर निर्णय दिला होता. त्यांच्या वतीने अनिल पाटील मुंबई उच्च न्यायालयात गेले तर sharad पवारांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. आज या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं ajit pawar यांच्यासह त्यांच्या एक्केचाळीस आमदारांनाही नोटीस बजावली. शिवाय तुम्हाला अपात्र का ठरवण्यात येऊ नये असा सवाल करत या नोटिशीला उत्तर देण्यासाठी चार आठवड्यांची मुदत देण्यात आली. यावर पुढील सुनावणी आता तीन सप्टेंबरला होणार आहे. तिकडे शिवसेनेचे जे आमदार अपात्रता प्रकरण आहे त्यासोबतच हे राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण घेतलं जाईल असंही सुप्रीम कोर्टानं म्हटलं आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी तीन सप्टेंबरला होणार असल्यानं तीन सप्टेंबरलाच राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण ऐकलं जाण्याची शक्यता आहे. मात्र तोपर्यंत ajit pawar गटानं त्यांना बजावण्यात आलेल्या नोटिशीला उत्तर द्यायचं आहे असंही ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलं. आता सर्वात महत्त्वाचं, तीन सप्टेंबरला जर सुनावणी झाली तर सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत या प्रकरणाचा निकाल येऊ शकतो. मात्र हा निकाल कुणाच्या तरी बाजूनं लागेल. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयानं जर कुणाला अपात्र ठरवलंच तर त्यांची अपात्रता अकरा नोव्हेंबरपर्यंत असणार आहे, म्हणजे ती प्रतिकात्मक अपात्रता असेल. त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणांचा निकाल सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत येऊ शकतो हे नक्की. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.